Thane पालिकेच्या मतदार यादीतील घोळ समोर आलाय. मनसे नेते अविनाश जाधव यांच्याकडून निवडणूक आयोगाची पोलखोल करण्यात आली. ठाण्यातील मतदार यादीत नवी मुंबईतील पत्ता असलेले मतदार आहे. अविनाश जाधवांनी ठाणे पालिकेच्या वेबसाईटमधील हा घोळ दाखवलाय. यादीतील घोळासंदर्भात आयुक्तांना जाब विचारणार असल्याचं अविनाश जाधव यांनी म्हटलंय.
निवडणूक आयोगाचा नियम असा आहे की ज्या वेळेला बाउंड्रीज असतात तिथे निवडणूक अधिकाऱ्यांनी जाणं आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी जाऊन निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याची पाहणी करणं, त्याचा पंचनामा करणं आणि मग ती मतदार कुठल्या बॉर्डरवर जातात हे त्यांनी ठरवणं. परंतु प्रभाग क्रमांक 3 त्याला लागून आहे प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 7 ची नावं ही प्रभाग क्रमांक 3 मध्ये या लोकांनी घातली. याचा अर्थ यांनी ह्या याद्या ज्या बनवल्या होत्या त्या कार्यालयात बसून सत्ताधारी पक्षाचे राजकीय नेते सोबत घेऊन ह्या लोकांनी केले होते. ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवर 2025 सार्वत्रिक निवडणूक वरती आयुक्तांचा फोटो आणि खाली नवी मुंबईच्या याद्या. काय तुम्ही निवडणुकीला मजाक बनवून ठेवलेला आहे, निवडणुकीचा खेळ खंडोबा केलेला आहे असा आमचा आरोप आहे. आयुक्तांनी याचं उत्तर आम्हाला द्यायचंय की हे नक्की काय, आणि आयुक्तांनी जर उत्तर आम्हाला दिलं नाही ना तर आम्ही या वेळेला ना निवडणूक नीट होऊन देणार नाही.